हे आता आपण झाडं लावूया. कुठली कुठली सांगू काय? सीताफळ लावायचं, परत आपलं आवळा लावायचा, परत पपई तर हाय, पेरू हाय, फक्त आता राहिले सीताफळ.
सीताफळाचं मी आता काय करते नाही, हा आवळा, पपई लावल्या.
हे अशी जी म्हणजे 12 महिने चालणारी फळं आहेत ना, मग ती लावायची, म्हणजे आपण खात राहतो.
आणि ज्याला ज्याला काहीच म्हणजे निगा राखायला लागत नाही ती झाडं लावायचीच लावायची.
जांभूळ, तीच की जांभूळ.
जे नैसर्गिक आपण लावतो ना झाडं आणि त्याचे फळं खातो ना, त्यांना आपल्याला शरीराला काहीच हानी होणार नाही.
हम्म हम्म
उलट शरीराला चांगले चांगले पोषक तत्व काय असतं त्यात, ते सगळं विटामिन काय म्हणतात त्याला, फायबर काय असेल ते सगळं मिळतंय. मला जसं मला साधं सिंपल बोलायला येतं ना तसं मी सांगायचा प्रयत्न करते तुम्हाला.
सगळं मिळलं. आता बघ, करवंद, करवंदाचं हाय, जांभळाचं एक लावायचं आणि ते ॲपल, काय ते त्याला काय म्हणतात, वॉटर ॲपल, वॉटर ॲपलचं झाड लावायचं.
करवंद पण चांगलं असतंय. हा हा ॲपल बेर, ॲपल बेर, हा ते माहित आहे.
विशाल त्यांच्या शेतात होतं का नाही झाड, माहिती आहे काय?
हा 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 ॲपल बेरचं एक आणायला लावायचं आपल्याला, एक लावायचं म्हणजे आपल्या घरातल्या घरात तर खायला मिळतं ना.
वॉटर ॲपल, ॲपल बेरचं एक लावायचं. आता नारळ, आंबा, चिक्कू, पेरू.
हा ती लावल्यात.
बघा, तर आता आमच्या फार्म हाऊसवर तुम्हाला सांगतो कुठली कुठली झाडं आहेत. नारळ आहे, पेरू आहे, चिक्कू आहे, आंबा आहे, पपई आहे आणि करवंद आहे.
हा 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 लिंबू आहे.
म्हणजे 6 फळांची झाडं आहेत. लिंबू आहे, 7 फळांची झाडं आहेत.
हा हा हो, केळी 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 आहे.
केळी एक, 7 आहेत.
हा तर सात लावल्यात ते आता.
7 प्रकारची फळं आपल्या फार्म हाऊसवर आहेत.
हा सात आहे. मग आता बघूया.
अजून लावायची. आता कुठली कुठली लावायची सांगतो तुला मी.
आता सीताफळ आपण हे लावलं जाते अतुल, आपण हे लावलं होतं कुठलं, आवळा लावला होता, पण पाणी जास्त झाल्यामुळं वाळून गेलं.
सीताफळ, परत जांभूळ आणि आवळ्याचं, मोर आवळ्याचं लावलं होतं गाईज, पण वाळून गेलं. हां,
तर आता बघूया, आता जिथं पाणी थांबत नाही ना तिथं लावायचं, त्याला पाणी कमी लागतं रे.
देशी आवळा, हे देशी आवळ्यात पण लावायचं, मोर आवळ्याचं पण लावायचं.
हा मोर आवळ्याचं.
काय आणलं शी?
हे बघ, मुखवाससाठी भाजले ववा.
भाजलं काही?
हा भाजले की ववा, सोफ आणि हे आपलं काय म्हणतात जवस, ववा, सोफ, जवस आणि तीळ.
आज ओवा.
तरी बरणी भरून ठेवायचं. निवडून स्वच्छ भाजून घेतलंय.
हम्म,
हे आधी भाजून ठेवलं होतं, गार झाले. हे अजून गरम आहे तीळ, आत्ता भाजून आणले निवडलेले.
हम्म.
जरा गार होती, नंतर भरणीत भरायचं. आभाळाचं वातावरण झालतं आणि इतका पाऊस मग अशा आला. हे बघा पाणी पाणी केलंय बघा, बादली खाली पाडल्या. आणि इकडं जे आपलं वाळू घातलं होतं ना नारळचं, हे बघा ह्या कट्ट्यावर घातलं होतं इथं एका कडेला. इथं एक विहान आणि सिया सायकल खेळत्यात, चालवत्यात. तर एका साईडला सरकवलेला हवेन बघा कुठं आले. चला तुम्हाला दाखवते. हे बघा हार्वेस्टिंग. आता किती टमाटर आले काढूया, तुम्हाला दाखवते.
हे बघा, दोन पिवळी नाही काढणार मी, लाल लालच काढणार आहे. आता इथं बघा अजून, हे बघा ही पिवळी आहे, इथे दोन आहेत तिथं, ही एक आहे आणि इथे एक आहे मोठा. तर हे आत्ता काढणार नाही मी. घरात पण भरपूर टमाटर आहेत, फक्त ही लाल झालेलं का काढायची, तर गळून पडून जाणार. अजून एक दाखवत तुम्हाला. तर हे बघा मिरच्या, हे पण मोठ्या मोठ्या काढून घेऊन जाऊया आपण. तेवढंच ताटाला लावायला तळलं ना मीठ घालून तर छान लागतात. हे बघा मोठ्या मोठ्या काढूया आणि मग येतात. आता काय झालं मध्ये ह्याला मिरचीला एकदम मिरच्या कमी झालत्या आणि त्यानंतर आता आणि सुरू झाल्यात. तर आता ह्या काढून नेल्या की राख आणि खत घातलेला आहे, तर आता आणि फुलं लागतील बघा, त्याला फुलं लागायला लागल्यात. आणि राखामुळं काय होतंय, आपल्या झाडांना जी कीड राहते ना ती कीड निघून जाते. अजून आहेत मिरच्या. आता पावसात म्हणलं विहानला नको, पळापळी चालू असते त्यांची. टेरेस वाळला असले की मग दोघं खेळतात छान. पण आता मला काम पण आहे जरा घरात खाली, म्हणलं चला आपण चुपचाप जाऊन येऊया, तुम्हाला हार्वेस्टिंग दाखवून. बघा मिरच्या अजून आहे, हे बघा अजून आहे का बघूया. हिरव्यातनं कधी कधी दिसत नाही मिरच्या. हां हे काय अजून इथे एक आहे. आता सगळ्याच मी काढणार आहे. हे बघा टमाटर, मिरची अजून तुम्हाला दाखवते आहे का. हे बघा इथं बघा उलट्या मिरच्या पिवळ्या पिवळ्या झालेल्या. तर वाळून खाली पडण्यापेक्षा कधी कधी नसलं तर लाल मिरची पण किती महत्त्वाची असते हे तुम्हाला माहीतच आहे. आपण लाल मिरची पण हुडकायला लागतो की एखादी लाल तर घावेल, एखादी मिरची तरी घावेल फ्रीजमध्ये. असं नसल्यावर किंमत कळते. तर एवढ्या निघाल्या, अजून दोन आहेत बघा, मला दिसल्याच नाही त्या इथं. हे बघा, मी म्हणलं का तुम्हाला हिरव्यातनं दिसत नाही, नसल्या की आपल्याला किंमत कळते भाजीपाल्याची. अजून आहे बघा, अजून इथं राहिली असं. हे बघा हिरवी झाडं आल्यात भरपूर चांगली. आता दुसरी रोपं पण लावल्यात मी, बघूया आली तर तुम्हाला दाखवेल. हे बघा केळीचं झाड पण लावलंय, आता मोठं झालं ना तर तुम्हाला दाखवेल. चांगलं आलं तरी दाखवेल आणि वाळून गेलं तरी दाखवणार तुम्हाला. आणि टमाटर बघा तिथं पिवळी राहिल्यात, तर मी मुद्दाम ठेवल्यात ती. घरात भरपूर टमाटर आहेत, फक्त टेरेसवरची का न्यायचं तर पक्षी खाऊन जात्याल. आणि आपल्याला हे बघा हे पण किती छान आले बघा, हे बघा मस्त मोठं मोठं. मला वाटायला लागले हे आता एवढा मोठा काढलाय तर तिथं ती चार आहेत ना ती पण काढती, राहून गेले तर पक्षी खाऊनच जाणार. त्यापेक्षा खाली आपलं मोकळ्या ह्याच्यात ठेवलं ना, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवलं तर पिकत नाही, असं राहते पिवळा कलर. तर असंच आपलं खुल्यावर ठेवायचं चाळणीत घालून, तर लाल लाल होत्याल. हे बघा नाही झालं तरी आपलं सियाला आमच्या टमाटर चटणी करून द्यायला कामाला येणार. हे बघा किती भरले. तर असं झाडाच आपल्या ऐकत नाही, कधी नसलं असलं वर आलं टेरेसवर बघायचं काय आहे काय नाही आणि घेऊन जायचं. किती मोठं आहे, किती 50 रुपयाला अर्धा किलो टमाटर झालती मधी, मी बाजारात गेलते त्यावेळेला. तर हे आता बघा 1.5 पावशेर टमाटर आहेत, 25 रुपयाचे टमाटर आहेत. हे बघा 25 रुपयाचे टमाटर आहेत. हे मिरची निघाली एवढी. आणि हिरवी हिरवी आपल्याला वरण कढी करायची असली तर अचानक आपल्याला एवढ्या मिरच्याचीच जरूरत असते. आणि एवढ्या पण मिरच्या नाही फ्रीजमध्ये 1-2 पण लवकर घावत नाही त्या. त्यावेळेला ही आपल्या टेरेस गार्डनचं एवढं म्हणजे आनंद मिळतोय ना. आता तुम्ही म्हणणार एवढ्या 4 मिरच्याचं काय कौतुक, तर मी कौतुक करत नाही, फक्त मला समाधान वाटतं. म्हणजे मला थोडं असलं ना तरी त्यातनं मी भरपूर समाधान मला मिळतं, त्यामुळे मी लावते. आणि हे टमाटर एवढे निघाले. चला आता जाऊया, वरण फोडणी द्यायचं आहे. आज काय तिखट भाजी जास्त खाऊ वाटत नाही, लाल लाल भाजी आमटी नको वाटायला लागल्या. तर म्हटलं गरम गरम मस्तपैकी असं वातावरण असलं ना, हे बघा पावसाचं वातावरण. तर ही आपली मिरची तळायची, ह्यात लिंबू थोडासा पिळायचा, अर्धी कट करून मिरची तळून घ्यायचं नमक लावून, आणि त्यात लिंबू पिळायचा आणि ताटाला लावायचा दोन दोन. तर असं चालू असतंय माझं काय ना काय. मग मोसममध्ये म्हणलं आता लाल चटणीचं नको भाजी खायला, आज आपण मस्त की वरण भात करूया छान. तर सियाला आमच्या हे शाळेत जाताना ना आम्ही जेवढं होईल तेवढं टेरेसवर आलं तर टेरेसवरचंच देतो या. भाजीपालाचं आपलं टमाटर असू द्या, मिरची असली तर मिरची पण तिची मम्मी घेऊन जाते. आणि पोहे उपीट लगेच सकाळ सकाळचं पण अचानक ना फ्रीजमध्ये संपलेलं असलं ना तर वर येते ती बघते, मग तिच्यापुरती 1-2 मिरची निघाली की घेऊन जाते. आणि तेवढंच टमाटर मिरची घालून ना आपलं उपीट पण करते आणि भाजी पण करते कधी कधी. तर असं चालू असतंय. काय चाललंय?
तर चला आता तुमच्या संग नंतर बोलते. बघ बघ, धर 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 धरा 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 धरा.
अरे वा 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 वा.
टमाटर बघ केवढं मोठं आहे अतुल, टमाटर बघ की साईज.
बघा गाईस, टेरेसवरची टमाटर बघा किती छान आहेत आणि मिरच्या पण बघा रा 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 रा, हिरव्या गार फ्रेश.
<laughs> हिरव्या गार.
आणि ह्याच्यावर असं वाटतंय कुठलंच औषध हा तळून मस्त पैकी तळून हा छान आहे का नाही टोमॅटो केवढं मोठे आलेत बघा गाईस टोमॅटो.
ए नमक आणि मिरची लावून तळायचं रे आता तोंडी लावायला. छान आहे का नाही मुला? मुला टमाटर बघ की केवढा मोठा रे बाबा. <laughs> हां हां
आता मम्मी वर गेली होती टेरेस गार्डनवर, तर तिथून येताना बघा तोडून आणले बघा हार्वेस्ट करून.
आत्ता नाही गेली मुला, काल आणल्यात.
हे मग हे किती भारी दिसते बघ.
मग लाल भडक बघ, बिना औषधाचं बिना केमिकलचं.
हे औषध
तर अशी छोटे असू द्या पण किती समाधान येते बघा, सुख भरपूर. हे विहान खाऊन टाकेल आमचा, पण आता धुवून द्यायचं त्याला छोटं छोटं मुला, धुवून धुवून.
हे बघा, हे देशी आहेत, हे देशी आहेत आणि हे मोठे आहेत बघा, हायब्रिड आहे.
हां
आणि मिरच्या किती क्रंची आणि क्रिस्पी वाटायला लागल्या बघ, फ्रेश आहेत ना त्यामुळे.
चमकदार बघ किती आहे त्या. फक्त राख राख आणि शेणखत.
राख शेणखत.
हां आणि आपलं किचन वेस्ट. ए मुला धुवून धुवून खायचं.
हा हा हा, सुगंध छान आहे मग एकच नंबर.
छान आहे का नाही अतुल? जरासं दीदीला दीदीला हे करायला लागेल तुला. चांगलं आहे का नाही अतुल? तर हे बघा गाईज, कशाची तयारी चालू आहे हे तुम्ही सांगा. हे बघा पोते हातरून ठेवल्यात इथं आणि इकडं बघा बसल्यात. इथं मी बसले आपली निवांत आवरून. आता ते बघा गणपतीचं सगळं काढलेलं आहे, पण आता राहिलेलं थोडं जेवल्यानंतर काढू. आणि काय झालं कामामुळं राहिलं ते राहिले तसंच, थोडं केलेलं आहे काकांनी सकाळी आणि शूटमुळं बाकीचं राहिलं तसंच. तर आता जेवणार, पुलाव केलाय. ए मुला, सियाची विहानची मस्ती बघा कशी चालू आहे.